तुमच्यासोबत सुद्धा असंच घडतं का? ऑफिस सुटल्यावर काय करतोस असं विचारल्यावर तुम्ही म्हणत असाल, काय नाही यार, ऑफिस सुटतं पण काम नाही सुटत. तुमच्यापैकी किती जणांसोबत हे होतं? ऑफिसची वेळ संपली, तुम्ही घरी आलात, चहा घेतलात, आता मुलांसोबत खेळायचं किंवा पार्टनरसोबत गप्पा मारायच्या, पण हातातला फोन मात्र शांत व्हायला तयार नाही. कधी इमर्जन्सी म्हणून बॉसचा मेसेज, कधी आत्ताच बघ म्हणून ईमेल, आणि कधी कधी रात्री बारा वाजता कॉल. सगळं टेन्शन, सगळी धावपळ घरात आणून ठेवतोय आपण. घरात असलो तरी आपलं जीव, आपलं डोकं सगळं ऑफिसमध्येच अडकलेलं असतं. ही आहे आजच्या सगळ्या नोकरदारांची कॉमन गोष्ट, बरोबर ना? हा सततचा कनेक्टेड राहण्याचा तणाव, हा ऑनलाईन राहण्याचा जो दबाव आहे, त्याने आपल्या सगळ्यांची मनशांती हिरावून घेतली आहे. आपल्याला आराम मिळत नाहीये आणि याचा थेट परिणाम आपल्या तब्येतीवर होतोय. पण थांबा, आनंदाची बातमी आहे. आता ही रोजची कटकट बंद होण्याची शक्यता आहे. म्हणूनच खासदार सुप्रिया सुळे यांनी एक खूप छान विधेयक आणलंय, ज्याची जोरदार चर्चा सुरू आहे. याचं नाव आहे राईट टू डिस्कनेक्टेड. हे विधेयक नेमकं काय म्हणतं, खूप सोप्या भाषेत सांगते. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, आपण पाहत आहात T O D Marathi. या बिलाचा अर्थ आहे तुमचं ऑफिसचं काम संपलं की संपलं, बस. त्या वेळेनंतर म्हणजे रात्री उशिरा किंवा तुमच्या सुट्टीच्या दिवशी तुमचा बॉस किंवा कंपनी तुम्हाला फोन, मेसेज किंवा ईमेल करून आत्ताच याचं उत्तर दे असा आग्रह धरू शकत नाही. थोडक्यात तुमच्या वैयक्तिक वेळेत कंपनीला लुडबुड करता येणार नाही. तो वेळ फक्त तुमचाच आहे. याचा फायदा काय होईल? आजकाल वर्क फ्रॉम होममुळे कामाच्या वेळा कुठून सुरू होतात आणि कुठे संपतात हे कळतच नाही. हे बिल आलं तर कामाच्या आणि आपल्या घरच्या आयुष्यात एक स्पष्ट रेषा आखली जाईल. पण यावर काही जण प्रश्नही विचारतात. बघा, काही ठिकाणी तर लगेच रिस्पॉन्स द्यावाच लागतो, जसं की I T सपोर्टमध्ये किंवा मीडियामध्ये. तिथे हे राईट टू डिस्कनेक्टेड कसं लागू करायचं ही एक मोठी समस्या आहे. पण या बिलात नक्कीच या इमर्जन्सी कामासाठी काही नियम आणि अपवाद ठेवले जातील. हे बिल लागू झाल्यावर कंपनीने जर रात्री उशिरा कॉल केला आणि आपण उत्तर दिलं नाही तर आपलं काही नुकसान होणार नाही ना? आपल्याला नोकरीतून काढून टाकलं जाणार नाही ना? अशा प्रश्नांची उत्तरं या विधेयकाची अंमलबजावणी करताना स्पष्ट होतील. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे बिल अजून पास व्हायचंय, फक्त ते संसदेत मांडलं गेलंय. पण एक कर्मचारी म्हणून आपल्या सगळ्यांच्या वैयक्तिक वेळेच्या हक्कासाठी हे विधेयक खूप महत्वाचे नाही का? तुम्हाला काय वाटतं? हे डिस्कनेक्टेड होण्याची संधी आपल्याला मिळायला हवी का? कामाच्या वेळेनंतरचा आपला वेळ पूर्णपणे आपलाच असायला हवा. तुमचं मत हो की नाही खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.